हॅलो, बोला भाऊ.
वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आप जियो हजारों साल, साल के दिन हो 50,000.
धन्यवाद भाऊ, तुम्ही वेळात वेळ काढून शुभेच्छा दिल्याबद्दल.
आई तुळजापूरच्या भवानी चरणी आणि पंढरपूरच्या पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो की माझ्या नानाला माझं आयुष्य मिळावं, थंड आयुष्य मिळावं, भरभराट व्हावी.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
आणि हमेशा एक लहान भाऊ म्हणून माझी साथ तुझ्या बरोबर असणार.
होय भाऊ, भाऊ खरंच वेळात वेळ काढून तुम्ही शुभेच्छा दिल्या, खरं मन भरून आलं.
तिथं असला तुझा तुझा सत्कार केला असता नाना, पण काय झालं, मनोहर डोंगरे साहेबांच्या मुलाचं, विजयरावांच्या लहान भावाचं लग्न आहे महाबळेश्वरला.
बर.
हा, त्यामुळे मी महाबळेश्वरला आलोय.
बर बर.
हा, आता लग्न करून
मला भेटल्यासारखं झालं भाऊ, खूप खूप खरंच लय आनंद वाटला.
नाही, वैभवला तुला बोलवून सत्कार केला असता सगळ्या आपली टीमला घेऊन. पुन्हा एकदा नाना, खूप खूप तुला शुभेच्छा.
होय भाऊ. धन्यवाद भाऊ, खरंच.